सातारा लोकसभा जागेसाठी मंत्री गिरीश महाजनांनी भेटीगाठी घेतल्या. सकाळी उदयनराजेंची भेट घेतल्यानंतर त्यांनी शिवेंद्रराजेंशी चर्चा केली. राजेंना तिकीट देणं आमची गरज असल्याचं महाजन म्हणाले. पश्चिम महाराष्ट्रात तीन पक्षात जास्त ताणाताणी सुरू झाल्याचंही त्यांनी सांगितलं. दिल्लीवरून सर्व गोष्टी होतात असंही त्यांनी पुढे म्हटलंय. सांगली लोकसभेसाठी सांगली जिल्हा काँग्रेस मुंबईत आक्रमक झाली. विश्वजित कदमांच्या नेतृत्वात काँग्रेस कार्यकर्त्यांनी अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांची भेट घेतली. सांगलीसाठी काँग्रेस आणि ठाकरे गटात जोरदार रस्सीखेच सुरू आहे. मात्र तिकीट काँग्रेसचे विशाल पाटील यांनाच मिळालं पाहिजे अशी भूमिका कार्यकर्त्यांनी मांडली. संभाजीनगरचे विद्यमान खासदार इम्तियाज जलील यांना एमआयएमनं पुन्हा एकदा उमेदवारी जाहीर केली. ओवेसी यांनी त्यांच्या अधिकृत उमेदवारीची घोषणा केली. जलील यांचं आता महायुती आणि मविआसमोर आव्हान असणार आहे. जलील दुसऱ्यांदा संभाजीनगरचा गड राखणार का याबाबत उत्सुकता आहे. भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघात तेली समाजाचा उमेदवार न दिल्यास मैदानात उतरणार असा इशारा तेली समाजाकडून देण्यात आलाय. कुठल्याही पक्षानं तेली समाजाला लोकसभेची उमेदवारी दिलेली नाही, त्यामुळे तेली समाजानं आक्रमक भूमिका घेतली आहे. तर राष्ट्रीय पक्षातील तेली नेत्यांनाही राजीनामे द्यायला लावू असं तेली महासंघाकडून सांगण्यात आलंय. ओबीसी बहुजन पक्षानं आपला पहिला उमेदवार जाहीर केलाय. नांदेड लोकसभेसाठी ॲडव्होकेट अविनाश भोसीकर यांच्या नावाची घोषणा करण्यात आली. भोसीकर ओबीसी बहुजन पक्षाचे मराठवाडा अध्यक्ष आहेत. ओबीसी पक्षाचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश शेंडगे यांच्या आदेशानं त्यांचं नाव घोषित करण्यात आलं. राज ठाकरे आणि आमची विचारधारा सारखी आहे, योग्य वेळी योग्य निर्णय होतील असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. मनसे महायुतीत सहभागी होणार का या प्रश्नावर त्यांनी हे उत्तर दिलं.